नमस्कार, मी सचिन शिंदे, महाराष्ट्र लाईव्ह 1मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लोकसभा निवडणुकीची तारीख जेव्हापासून जाहीर झाली आहे तेव्हापासून मावळ लोकसभा मतदारसंघ हा चर्चेचा विषय बनला तसंच आहे, कारण या मतदारसंघामध्ये शरद पवारांचे नातू अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार ही निवडणूक लढवणार असल्यामुळे हा मतदारसंघ दिवसेंदिवस चर्चेचा विषय चालला आहे. हा मतदारसंघ लोकसभा मतदारसंघ मावळ लोकसभा मतदारसंघ नेमका भौगोलिकदृष्ट्या आहे तरी कसा, याची रचना कशी आहे आपण थोडक्यात पाहूया. मावळ हा महाराष्ट्र राज्यातील 48 लोकसभा मतदारसंघापैकी एक मतदारसंघ आहे. 2008 साली या मतदारसंघाची निर्मिती करण्यात आली. यामध्ये पुणे, रायगड जिल्ह्यातील प्रत्येक 3 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट करण्यात आले. रायगड जिल्ह्यातील पनवेल, कर्जत, उरण तर पुणे जिल्ह्यातील मावळ, चिंचवड आणि पिंपरी यांचा यामध्ये समावेश करण्यात आला. 2009 साली या मतदारसंघाची पहिली निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे खासदार गजानन बाबर यांनी बाजी मारली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे आझमभाई पानसरे यांचा त्यांनी 80,619 मतांनी पराभव केला. तर 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शेकापचे लक्ष्मण जगताप तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे राहुल नार्वेकर यांचा शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे यांनी मोठ्या मतांनी मोठ्या फरकाने पराभव केला. आता ही निवडणूक थेट पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार आणि शिवसेनेचे उमेदवार यांच्यात होणार असल्यामुळे या 2019 निवडणुकीमध्ये मोठी चुरस आपल्याला पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्र लाईव्ह 1साठी सचिन शिंदे, Talegaon dabhade.